हा हॅलो, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप खुश असाल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग काहीसा वेगळा आहे, कारण आज होता संडे आणि संडे म्हटल्याच्या नंतर आज भटकंती तर होणारच होती. आणि मला जायचं होतं आमच्या ताईकडे, थोडंसं काम होतं, त्यासाठी मी त्यांच्याकडे जाणार होते. चला तर मग तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओमध्ये खूप सारे ट्विस्ट आहेत आणि तुम्हाला नक्कीच पाहायला आवडेल. चला तर मग मी चालता चालता तुमच्यासोबत बोलतेच आहे. आता मी या ठिकाणी चाललेली आहे ताईंकडे, थोडंसं काम आहे आणि ते काम आटोपून मी लगेच रिटर्न येणार आहे. चला तर मग मी तुम्हाला थोडासा आजूबाजूचा परिसर देखील तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते, तो तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय करा. आणि या ठिकाणी पहा, मी म्हणजे शॉर्टकटने जात आहे, तर अशा पद्धतीने तिकडून जात आहे. तर इकडे जाता जाता मला लागलेलं आहे इथं बघा छोटे छोटे काय दिसतंय तुम्हाला, तर ही होती छोटी छोटी कोंबडीची पिल्ले, खूप सुंदर होती ती. आणि त्यांना आवाज दिल्याच्या नंतर ते असे घाबरल्यासारखे पळत होते. पाहू शकता तुम्ही, खूप सारे होते. आणि या ठिकाणी असे खूप मोठे मोठे शेड आहेत, 1 2 3 आहेत आणि त्यामध्ये सगळ्यामध्ये अशी छोटी छोटी पिल्ले आहेत. साईड बिझनेस म्हणून खूप सुंदर असा त्यांना हेल्प करतो. आणि त्याच पद्धतीने इकडे पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला आणखी दिसेलच. तर हा होता त्यांचा ओपन गोठा. तर या ठिकाणी पहा, मी चाललेले आहे त्यांच्या घरी आणि जाता जाता मला त्यांचा हा ओपन गोठा लागलेला आहे. तर मी आवाज देते, ही मला घाबरून गेली पाठीमागे पहा. आणि ही इकडे पहा, हिच्याकडे हात दिला तर ही वाटते की ही मला बाहेरच घेऊन जाते. पण मी काही तसं करणार नाही, कारण मला वाटते त्यांची भीती, त्यामुळं मी काही तसं करणार नाही. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये मला हे एक चॅलेंजेस भेटणार होतं असं मला तरी वाटत होतं. चला तर मग जाऊयात आपण त्यांच्या घरी. आणि हे अंडर कन्स्ट्रक्शन चालू होतं, घराचं काम चालू होतं त्यांच्या. थोडंसे मी आले इकडे आणि माझं काम आटोपून मी जाणारच आहे. त्यांना घेतलं असतं ब्लॉगमध्ये, पण ते काही कम्फर्ट झोनमध्ये नाही, त्यामुळे चला तर मग कामावरून झाल्याच्यानंतर मी चालता चालता म्हणजे रिटर्न येत असताना मला इथे दिसले थोडे. ते लास्ट टाईमला मी I think आपल्या एका व्हिडिओमध्ये दाखवले होते, तर तेच त्या हरभऱ्याची शेती आहे इकडे आणि ते घेण्यासाठी मी गेलेले आहे इकडे.
ते कुत्रं बघ काय घेऊन पळत आहे.
आणि ते घेतल्याच्या नंतर म्हणजे ते जे ओला हरभरा आहे तो खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. तर मला जास्त काही घ्यायचं नव्हतं, तर मी थोडासा घेतला आहे आणि घेऊन मी जाणारच आहे.
तर गेल्याच्यानंतर पुढे काय होते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला खूप सारे प्रेम द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग आपण जाऊयात आणि गेल्याच्यानंतर पाहू काय होते काय नाही ते. चला. आणि तुम्हाला सांगते, चलता चलता मला एक गोष्ट लक्षात आली की जीवनामध्ये असे बहुतेक सारे लोक असतात की जे ते ह्याच झाडावर बसतात, ते म्हणजे हे हरभऱ्याचं झाड. आणि ह्याच झाडावर बसून त्यांना खूप सारा असा गर्व आलेला असतो.
दुसरं म्हणजे याला काय म्हणतात माहिती?
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या झाडाला आणखी एक दुसरं नाव आहे, तर म्हणजे पुरणपोळी, म्हणजेच पोळीचं झाड.
पुरणपोळी, पुरणपोळी.
आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तिकडून आल्याच्यानंतर हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर मग आम्ही सगळे खाणार आहोत, कारण त्याला ते वरती धूळ वगैरे आणि ते त्याचं थोडंसं आंबूस आंबूस लागतं, ते सगळं काढून धुवून स्वच्छ केलं. त्याच्यानंतर एका शांत जागेवर बसून आम्ही हे हरभऱ्याचा एन्जॉय करणार होतो.
हे बघ, हा हरभरा आहे ना, हा कच्चा नाही चांगला लागणार, भाजून चांगला लागन. आपण याची हरभरा हुरडा पार्टी करायची का?
त्याला काडक्या शोधावं लागते ना, आणि इथं कुठून आणायची काडक्या?
बघू ना,
करायची
करू.
चल मग.
आता ना हिला काडक्या शोधण्याचं काम दिलंय आणि ही बघा कुठं चालली काडक्या शोधायला, पार तिकडं चालली. आहेत का काडक्या? आण मग. आता ती तिकडं लांब गेली पार, तिकडं जाऊन तिला काडक्या शोधल्यात. चला तर करू मग हरभरा हुरडा पार्टी. ती तिकडं गेली काडक्या शोधायला आणि दुसराच उद्योग करून बसलेली आहे. ड्रेस गुतावलाय कशा म्हणती तरी काढलाय. आता एक काम सांगितलं तर दुसरंच काम करते ती, वाढून ठेवी ती. आणि कुठून तरी काडक्या गोळा करून आणलेल्या आहेत.
हे झाड आहे काय माहित पेटतंय का. तिकडं जा, तिकडं पेटल्यावर मग ठेवायचं असतं. जा ना तिकडं. लावली आग.
म्हणायचं आपल्या आमच्या घराला लागलेली आहे. हा.
आणि आग तिथं आहे ना तिथं.
इथं ही पेटू राहिली आहे, पण काय वारं सुटलंय आता, पेटत तर नाहीये.
तुम्हाला वारं सुटलं.
तर अशा प्रकारे हे पेटत नव्हतं, त्याच्यामुळं हा प्लॅन फॉल झालेला आहे. नंतर करणार आहे आता आम्ही हुरडा हरभरा पार्टी.
आणि हे सर्व झाल्याच्या नंतर मला एक चॅलेंज देणार होती आणि गॉड नोज काय ते चॅलेंज असेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा.
तर असा हा पहिला प्लॅन फॉल झालेला आहे आणि दुसरा प्लॅन असा आहे की हे सर्व हरभऱ्याचे घाटी आहेत ते तोडायच्या आणि संध्याकाळी तव्यावरती भाजायच्या, कारण आता वारं पण सुटलं आणि पेटत पण नाही आहे ना, त्याच्यामुळं.
संध्याकाळी लय भारी लागेल. थोडंसं कसं मीठ पीठ टाकून ना मस्त कडक फ्राय करायचे. एवढे झाले तर अजून लई तोडावं लागणार आहे त्याला. एवढे भरून झाले का मग छान लागते. हे अजून बरंच आहे इकडे जे घाट. कर चालू.
काय करते इकडं? चिक्कू बिक्कू बघते काय?
चिक्कू पिकलेत का पाहत.
तर आज मी तुला एक चॅलेंज देणार आहे.
काय ग,
<clears throat> तुला ना शेतीविषयीचं काम किंवा दुसरं कोणतेही काम तू करू शकते का?
काय वाटतंय माझ्याकडे बघून? करू शकते का नाही?
वाटतंय.
नाही वाटत ना?
हा,
काय चॅलेंज आहे?
थांबा सांगते.
तिकडून आले का चालू तू? चिक्कू बघ किती पिकलेले आहेत. आडवा धर ना कॅमेरा.
काय करती?
अरे याला लय चिक्कू लागले, ते बघते मी पिकलेले आहेत का.
तुला आज मी एक चॅलेंज देणार, तू कंप्लीट करू शकते का?
कोणतं चॅलेंज?
आज आहे ना असं चॅलेंज आहे की तू शेतीविषयी शेतीचं काम किंवा कोणतेही काम करू शकते का?
हा, प्रयत्न केला तर मला करता येऊ शकतं. थांब मी
तर बघ, ही गाई आहे, हिला सोडायचं आहे, पाणी पाजायचं आहे आणि तिला परत येतं आणून बांधायचं आहे आणि चारा टाकायचा आहे. करू शकते का?
मला जमन का पण? प्रयत्न करून बघते जमते का. मारायची नाही ना ती ये इकडं.
आधीच घाबरायला लागली.
तरी नाही गायला पाणी पाजलेलं आहे आणि अशा प्रकारे तिथं परत चाललेली आहे बांधायला. बघू जमतंय का काही तिला. तर तिने अशा प्रकारे चॅलेंज पूर्ण केलेलं आहे. हो, मला पण असं वाटतंय.
तर हे होतं आजचा स्पेशल नाश्ता. या ठिकाणी पाहू शकता आपण, दुपारच्या वेळेस आणि स्वयंपाक काढून दिवस आपण बघितलं की इथं माझा होता जास्त होता. स्पेशल आपल्या सिटीत वगैरे शहरपासून कुठेतरी लांब जाऊन आपल्या गावाकडचा एक दिवस एन्जॉय करायचा, गावाकडची शांतता अनुभवायची, हाच उद्देश होता माझा आजचा व्हिडिओ बनवण्याचा. आणि खरंच गावाकडचं वातावरण अगदी प्रसन्न आणि हवा देखील खूप हेल्दी आणि हेल्दी म्हणजेच खूप सुंदर अशी होती. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही संध्याकाळच्या वेळेस चं रुटीन, जे आपण सुरुवातीला पाहिलं की जे आपण गोठा वगैरे पाहिला किंवा जे चॅलेंज घेतलेलं होतं, त्या चॅलेंजमध्ये जी माझ्या हातात मका दाखवली होती तर ती मका इथूनच घरापर्यंत जाते आणि या ठिकाणी ही तिकडे घेऊन चाललेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी संध्याकाळचा सनसेट तुम्ही पाहू शकता. हा सनसेट पाहण्यासाठी लोक लांबून लांबून कुठे कुठे जातात, पण गावाकडे हा पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट पाहायला मिळतो. सुंदर अशा वातावरणासोबतच आजचा व्हिडिओ एंड करते. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. चला तर मग भेटूया आणि सर्वांनी काळजी घ्या. बाय.